नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रिसेंटली जे आहे अन्न व पुरवठा विभागाअंतर्गत जे आहे मित्रांनो पुरवठा निरीक्षक व उच्चस्तर लिपिक या पदाकरता मित्रांनो तीनशे पंचेचाळीस जागांची मित्रांनो जे की सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्या संदर्भाची आपण माहिती आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये समजून घेतलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो, तुम्ही तेथून ते देखील व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. त्यामध्ये आपण सर्व काही ए टू झेड या भरतीची माहिती मिळवलेली आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे I B P S pattern आधारित मित्रांनो जे की लेटेस्ट syllabus आधारित पुरवठा निरीक्षक या पदाकरता मित्रांनो आपली संभाव्य प्रश्नपत्रिका आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो, जे की तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता मित्रांनो अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो. आणि या प्रकारचे प्रश्न तुमच्या येणाऱ्या पदभरतीमध्ये विचारले जाणारे असतील. त्या अनुषंगाने मित्रांनो आपला आजचा हा व्हिडिओचा भाग एक आहे, ज्यामध्ये आपण सर्व काही अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो पाहूया आपल्या आजच्या या भाग एक मधील पुरवठा निरीक्षक या पदाकरताचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, अन्न व नागरी पुरवठा विभागाची निर्मिती कधी करण्यात आली? तर जे अन्न व व नागरी पुरवठा विभाग आहे त्याची निर्मिती कधी झाली, कोणत्या वर्षी झाली? तर असं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकोणीसशे पासष्ट साली. तर एकोणीसशे पासष्ट म्हणजे की मार्च एकोणीसशे पासष्ट साली जे आहे मित्रांनो जे की अन्न व नागरी पुरवठा विभागाची निर्मिती करण्यात आलेली आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दोन असा आहे, अन्न व नागरी पुरवठा विभागाचे मुख्य उद्देश काय आहे? तर जे अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे ते कोणते उद्देश आहे त्याचे आणि कशाकरता याची निर्मिती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की सार्वजनिक वितरण व्यवस्था मजबूत करणे या उद्देशाने जे आहे जे की अन्न व नागरी पुरवठा विभागाची जे की स्थापना करण्यात आलेली आहे किंवा निर्मिती जे करण्यात आलेली आहे एकोणीसशे पासष्ट साली. मुख्य हा उद्देश आहे त्याचा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन आहे, पाच नद्यांपासून बनलेली पंचगंगा ही नदी डॅश जिल्ह्यात आहे. तर कोण्या जिल्ह्यामध्ये आहे जे की पंचगंगा नदी जे की पाच नद्यांपासून बनलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे पंचगंगा नदी जी की पाच नद्यांपासून बनलेली ही नदी आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक मित्रांनो चार असा आहे, जे सजीव अन्नासाठी दुसऱ्या सजीवांवर अवलंबून असतात त्यांना डॅश असे म्हणतात. तर त्यांना जे आहे काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की परपोषी. तर जे सजीव अन्नासाठी दुसऱ्या सजीवांवर अवलंबून असतात त्या सजीवांना जे की परपोषी सजीव असं जे आहे ते म्हटलं जाते. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोण हैदराबाद मुक्तीसंग्रामातील नेता नाही? तर जे काही हैदराबाद मुक्तीसंग्राम झालेला आहे त्यामधला जे की त्यामध्ये जे काही हुतात्मे होते जे किंवा काही नेते होते त्यापैकी खालीलपैकी कोणता जे की नेता नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की शिवराम कांबळे हा जो नेता आहे जो की हैदराबाद मुक्ती संग्राम या जे की चळवळीशी संबंधित नाही, म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक सहा असा आहे मित्रांनो, भारतातील लोहपोलाद उद्योगधंद्याचे व्यवस्थापन खालीलपैकी कोणत्या संस्थेमार्फत पाहिले जाते? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की सेल. तर सेल म्हणजेच काय, तर याचा अर्थ जे होतो जे की स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया. तर स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया ही जे की याचं फुल फॉर्म आहे, शॉर्टमध्ये याला सेल असं म्हटलं जातं. तर या जे की संस्थेमार्फत जे आहे भारतातील लोहपोलाद उद्योगधंद्याचं व्यवस्थापन जे की केलं जातं, या संस्थेमार्फत जे आहे जे की सर्व काही पाहिलं जातं स्टील अथॉरिटी ऑफ इंडियामार्फत. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात आपला पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराज यांचे निधन खालीलपैकी कोठे झाले? तर कोण्या ठिकाणी झालं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मुंबई. तर मुंबई या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांचं जे आहे ते निधन झालेलं आहे. तर कधी झालं आहे? तर ते आहे सहा मे एकोणीसशे बावीस साली. सहा मे एकोणीसशे बावीस साली मुंबई या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांचं जे आहे ते निधन झालेलं आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला पुरवठा निरीक्षकच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो I P S pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर मित्रांनो तुम्ही नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. आणि मित्रांनो तुम्ही ते जर मिळवला तर तुम्हाला इतरत्र कोणत्याही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो कुठे तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम तुमच्या पदभरतीचा या कव्हर करण्यात आलेला आहे आणि जे परीक्षेमध्ये येऊ शकतं ते सर्व काही त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्ही जे ते जर आताच मिळवलात आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो, तर मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमची परीक्षा येईपर्यंत तुमच्या भरतीचा अभ्यासक्रम हा मित्रांनो ए टू झेड मित्रांनो कंप्लीट होणार असेल. तुम्ही फक्त परीक्षा तारीख झाल्यानंतर मित्रांनो तारीख झाल्यानंतर तुम्हाला फक्त रिव्हिजन करण्याची गरज भासणारी असेल. किंवा जर तुम्हाला मित्रांनो मॉक टेस्ट हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो तुम्हाला मॉक टेस्ट देखील उपलब्ध करून देण्यात येणारे असतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीचीही लिंक उपलब्ध आहेत, आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची आणि आपल्या मॉक टेस्टची. मित्रांनो तुम्ही दोन्ही त्या ठिकाणी मित्रांनो नक्की त्याचा परीक्षेपूर्वी अभ्यास करा, परीक्षेत तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणारा असेल मित्रांनो. त्यानंतर प्रश्न पुढील आठवा असा आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठ, दंडाधिकारी म्हणून काम करत असताना तहसीलदारास कोणत्या कार्यक्षेत्रावर नियंत्रण ठेवायचे असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की तालुका. तालुका जे की तहसीलदार जो आहे तालुक्यापुरत्या मर्यादित असतो, त्यामुळे जे आहे दंडाधिकारी म्हणून काम करत असताना तहसीलदार जो आहे फक्त तालुका क्षेत्र कार्यक्षेत्रावर नियंत्रण ठेवायचं असते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आपला जो की प्रश्न क्रमांक नऊ, ब्रिटिशांविरुद्ध उठाव करणारे रामोशी डॅश या नावाने ओळखले जात असे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की नाईक या नावानेही ओळखले जात असे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला पुढील दहा, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक जिल्हे आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की उत्तर प्रदेश या जे आहे राज्यामध्ये जे की सर्वाधिक जिल्हे आहेत. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आपला मित्रांनो प्रश्न क्रमांक जो की अकरावा असा आहे मित्रांनो, विद्यार्थ्याच्या स्वावलंबी शिक्षणासाठी कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जे आहे विद्यार्थ्याच्या स्वावलंबी शिक्षणासाठी कमवा व शिका ही योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला बारावा. पुढील, भारतातील पहिली जनगणना डॅशच्या कारकिर्दीत करण्यात आली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड लॉर्ड मियो. तर लॉर्ड मियो यांच्या कारकिर्दीत जे आहे जे की भारतातील पहिली जनगणना जी की करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तेरावा असा आहे पुढील प्रश्न, नगरपालिकेचे अर्थसंकल्प डॅश तयार करतो. तर कोण जे आहे नगरपालिकेचे अर्थसंकल्प तयार करतो खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की मुख्य अधिकारी. तर मुख्य अधिकारी हा जो आहे जो की नगरपालिकेचे अर्थसंकल्प जो आहे तो तयार करत असतो. ऑप्शन नंबर ड हा याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला चौदावा, पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जे पांडवलेणी आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आहे पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला पंधरावा. पुढचा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे कानपूर येथे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की नानासाहेब व तात्या टोपे यांनी जे आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे कानपूर येथे जे आहे नेतृत्व केलेले होते. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या भाग एक मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न होते जे की आपण कव्हर केलेले आहेत. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे लेक्चर आता इथून रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे असतील मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओचे अपडेट मिळवण्याकरता तुम्ही आपल्या फटाफट चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांना I B P S pattern आधारित पुरवठा निरीक्षक या पदांसाठी परिपूर्ण अभ्यासक्रम हवा असेल तर आपल्या व्हॉट्सअपवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी आहे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि परीक्षा दृष्टिकोनातून त्यामध्ये सर्व काही नमूद करून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर नक्की मिळवा आणि एका चांगल्या तयारीला मित्रांनो आज व आतापासून.